बदलापूर पूर्व परिसरातील एका इमारतीच्या साईटवर नेपाळवरून कामाला असलेल्या परिवारातील एका अल्पवयीन मुलीवर जून महिन्यात लैंगिक अत्याचार करण्यात आला होता. याबाबत सदर इमारतीचे विकासक आणि ठेकेदार यांच्यावर देखील पोक्सो कायद्याअंतर्गत कारवाई करण्याची मागणी सौख्य सेतू संस्थेचे संचालक अमित कुमार गोयलकर यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. सदर प्रकरण दडपण्याच्या हेतूने पीडित परिवाराला जाणीवपूर्वक पुन्हा नेपाळला पाठवण्यात आले असल्याचा आरोप गोविलकर यांनी केला असून याबाबत तातडीने कारवाई न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा सौख्य सेतू संस्थेच्या वतीने पोलीस प्रशासनाला देण्यात आला आहे. काही महिन्यांपूर्वी एका नेपाळी मुलीवर लैंगिक अत्याचाराची घटना बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली होती. त्याला त्या आरोपीला जरी अटक करण्यात आली असली तरी ज्या बांधकाम साईटवर ही घटना घडली होती त्या बांधकाम साईटच्या बिल्डरवर अजून अजूनही कारवाई करण्यात आली नाही आहे. सुरुवातीपासूनच doctor Amit Kumar Goilkar police station police स्टेशनकडे त्यासाठी पाठपुरावा करत आहेत. अनेक वेळा पत्र देखील त्यांनी पोलीस स्टेशनला यासाठी सादर केलेले आहेत, परंतु अजूनही कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही आहे. आता सुद्धा त्यांनी पोलीस स्टेशनला स्मरणपत्र सादर केले. अधिक माहिती आपण याबाबत जाणून घेणार आहोत. डॉक्टर अमित कुमार गोयलकर सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत. सर, काय सांगाल, काय अधिक माहिती आहे याबाबत?
जून महिन्यामध्ये नेपाळी कुटुंबातील एका मुलीवरती बांधकाम सुरू असलेल्या स्टाई साईटवरती लैंगिक अत्याचार झाला अशी बातमी झाली.
हम्म. हम्म.
त्यानंतर जुलैमध्ये त्या संबंधित आरोपींवर गुन्हा नोंद झाला आणि तत्कालीन senior P I Shubhada Shitole madam असताना ह्या प्रकारचा घटना घडली होती.
हम्म. हम्म.
आणि त्यानंतर सदर प्रकरणातला आरोपी हा तेलंगणातून पकडून आणला. जे नवीन अधिकारी आले त्यांनी ती कारवाई पुढची प्रोसेस केली.
हम्म.
पण माझं म्हणणं असं आहे की सदर प्रकरणामध्ये जो बिल्डर आहे, जे साईटचे ओनर आहेत आणि जे कोणी ठेकेदार असतील, तर त्या लोकांना ह्या कृत्याविषयी माहीत नव्हतं असं म्हणणं चुकीचं आहे.
हम्म.
याचं कारण असं आहे, कारण तो जो आरोपी आहे तो त्यांच्याच गँगमधला आहे, त्यांच्या ओळखीचा माणूस आहे, म्हणजे त्याचं तिथं येणं जाणं होतं असा त्याच्यातून अर्थ निघतो.
हम्म. हम्म.
तर संबंधित मुलगी जी आहे, तेरा वर्षांची मुलगी असं आपण मीडियातून किंवा एफ आय आरमध्ये मी वाचलं, तर तेरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला, ती साडेपाच आठवड्याची प्रेग्नंट आहे असं पोलिसांचं म्हणणं आहे.
हम्म.
काही ठिकाणी साडेपाच महिने असं म्हणतात, पण ते आता तपासाचा भाग होता की किती आठवड्याची किंवा किती महिन्याची ती प्रेग्नंट होती.
हम्म.
बरं, त्या मुलीचं अबॉर्शन झालं, ते कायद्याच्या कक्षेत केलं गेलं का, कसं केलं गेलं, ह्या गोष्टीसुद्धा समजणं गरजेचं आहे.
हम्म.
त्यानंतर जो आरोपी आहे तो तेलंगणाला पळून गेला, तो पळून जाईपर्यंत पोलीस प्रशासन काय करत होतं.
हम्म.
दुसरा मुद्दा की कन्स्ट्रक्शन साईटचे ओनर, बिल्डर आणि ठेकेदार या लोकांवर सुद्धा हा गुन्हा लपवल्या प्रकरणी पोक्सोच्या कलम एकोणीस एक वीस आणि एकवीस एक नुसार लपवल्या प्रकरणी गुन्हा नोंद होणं स्वाभाविक होतं. त्याबद्दल आम्ही याच्या आधी पोलिसांना पत्र दिलं होतं की संबंधितांवर सुद्धा गुन्हे नोंद करून त्यांच्याकडून तपास केला गेला पाहिजे, पण त्या प्रकारचं कुठलीही कारवाई झाली नाही. मला उलट असं सांगण्यात आलं की ते कुटुंब आता नेपाळला निघून गेलंय, त्यांनी स्टेटमेंट दिलंय की आमची कुणाविषयी तक्रार नाहीये. मग प्रश्न असा उपस्थित होतो की एखाद्या पीडितेच्या कुटुंबाकडून आमची कुणाविषयी तक्रार नाही असं लिहून घेऊन आरोपींना मोकळं सोडणं हे कुठल्या कायद्याच्या कक्षेत बसतं?
आज नेपाळला ते पळून गेले किंवा त्यांना पाठवलं, नेपाळला जबरदस्तीनं पाठवलं, घाबरवून पाठवलं, पैशाचं आमिष दाखवून पाठवलं, कसं पाठवलं याचा तपास झाला पाहिजे.
हम्म.
मुळात स्टेट वर्सेस ही केस आहे, त्यामुळे स्टेटने त्या कुटुंबाला संरक्षण देणं, पोलिसांनी त्याविषयी संरक्षण मागणं हे क्रमप्राप्त होतं, पण ते पोलिसांनी ती गोष्ट केली नाही आणि आता म्हणतात की ते नेपाळला गेले.
हम्म.
मला सांगा, एखादा आरोपी नेपाळला पळून गेल्यानंतर तुम्ही त्याला सोडणार आहात का?
हम्म.
मग पीडित कुटुंब जर नेपाळला गेले, नेपाळला कुठल्या विमानाने जावं लागत नाही, त्याला वेगळा व्हिसा, वेगळा परवानगी परवानग्या लागत नाहीत, तर अगदी ट्रेनने लोक जातात येतात नेपाळपर्यंत. मग पोलिसांना नेपाळमध्ये जाऊन त्या कुटुंबाला घेऊन यायला काय प्रॉब्लेम आहे? ते का सहकार्य करत नाहीत? कारण तुम्ही त्यांना त्यावेळेला संरक्षण द्यायला कमी पडलात. मीडियामध्ये पेपरबाजीला बातम्या झाल्या की संबंधित कुटुंबाला संरक्षण द्यायला कमी पडलं पोलीस प्रशासन, म्हणून संबंधित कुटुंब निघून गेलं.
हम्म.
म्हणजे इतकी पोलिसांची बदनामी होईपर्यंत पोलीस कसं काय शांत राहू शकतात, हा एक मोठा प्रश्न उपस्थित होतो. आणि हे जे कोणी त्या कन्स्ट्रक्शन साईटचे ओनर, बिल्डर किंवा जे कोणी ठेकेदार असतील, ह्यांना ह्या घटनेबद्दल इत्यंभूत माहिती असायला हवी होती. कारण तुम्ही जर एखादं कुटुंब तुमच्या साईटवरती ठेवलेलं आहे, त्याच्या सुरक्षेची जबाबदारी तुमची होती.
हम्म.
उद्या त्यांच्या घरात घुसून कुणीही काही करेल आणि तुम्ही म्हणाल की नाही आमची साईट बंद होती. पोलीस स्टेशनला पोलिसांना ज्या वेळेला मी विचारलं की त्या बाकीच्या लोकांवर तर का गुन्हे नोंद केले नाही, तर त्यांचं म्हणणं होतं की नाही, आम्हाला त्यांनी स्टेटमेंट दिलं की आमची साईट बंद होती.
हम्म.
साईट बंद होती म्हणून हात वर करून कसं चालेल? शेवटी तुमच्या ओनरशिपमध्ये ते चालू होतं आणि साईट कधीही बंद नव्हती, ती कधीही बंद नाही, आजही काम चालू आहे तिकडे. मग त्या साईटवरती तुम्ही म्हणता की साईट बंद होती, पण एफ आय आरमध्ये लिहिलेलं आहे की चालू असलेल्या बांधकामाच्या साईटवरती हा गुन्हा घडला. मग चालू असलेल्या बांधकामाच्या साईटवरती गुन्हा घडला घडला एफ I आरमध्ये आहे, ते स्टेटमेंट देतात की बंद होती. मग ह्याच्यातली तफावत ही शोधणं काम कुणाचं आहे? हे पोलिसांचं काम आहे. हे त्यांनी शोधलं पाहिजे आणि संबंधितांवर तात्काळ गुन्हे नोंद झाली पाहिजेत. त्यासाठी मी एक पत्र आधी दिलं होतं, परवा एक स्मरणपत्र दिलंय. आता हे स्मरणपत्रामध्ये आम्ही पोलिसांना नम्र इशारा दिलाय की तुम्ही दहा दिवसात जर त्यांच्यावरती गुन्हे नोंद नाही केले पोक्सो अंतर्गत तर आम्ही पोलीस स्टेशन समोर ठिय्या आंदोलन करू.
हम्म.
त्याच्यानंतरही तुम्ही नाही केलं तर आम्ही हायकोर्टामध्ये जाऊ. कारण का शाळेच्या मुलींवरती जो अत्याचार झाला त्यावेळेला सुद्धा आम्ही पत्र दिलं होतं की शाळा प्रशासन आणि शाळेचे जे कोणी संबंधित शिक्षक असतील, कर्मचारी असतील, त्यांच्यावरती सुद्धा एफ आय आर झाला पाहिजे, गुन्हे नोंद झाले पाहिजेत पोक्सोच्या कलमांतर्गत, ह्याच अंतर्गत झाले पाहिजे, एकोणीस एक, वीस आणि एकवीस अंतर्गत.
हम्म.
पण त्यांनी त्यावेळेलाही दुर्लक्ष केलं आणि ज्यावेळेला हायकोर्टाने यांना सांगितलं की संबंधितांवर गुन्हे नोंद झाले पाहिजेत तेव्हा मात्र तुम्ही गुन्हे नोंद केले.
हम्म. हम्म.
म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्हाला हायकोर्टाने सांगायचं का?
हम्म.
मग हा प्रश्न उपस्थित होतो की आम्ही जर एखादी गोष्ट सांगतोय आणि ती हायकोर्ट पण तीच गोष्ट तुम्हाला नंतर करायला सांगतं, मग त्याच्यामध्ये वेळ मिळतो ना.
हम्म.
आज जे शाळा शाळेचे प्रशासक मंडळ जे फरार आहे ते एकही त्याच्यातला माणूस सापडत नाही, हे अपयश कुणाचं आहे? हा तुम्ही त्यांना वेळ दिला पळून जाण्यासाठी, त्याच वेळेला नोंद झाली असती तर धडाधड ते सापडले सुद्धा असते. आज त्यांचा अटकपूर्व जामीन कॅन्सल झाला तरी ते आरोपी सापडत नाहीत, त्यांना पकडलं जात नाही की सापडत नाहीत, हा मुद्दा संशोधनाचा मुद्दा आहे. मग तिथे कुठे पॉलिटिकल प्रेशर आहे का? मग तसं ह्या गुन्ह्यामध्ये सुद्धा जर तुम्ही ह्या आरोपींना पळून जाण्यासाठी, पसार होण्यासाठी, फरार होण्यासाठी वेळ देणार असाल तर तसंही सांगा.
आता पोलिसांनी याच्यावर काय उत्तर दिलं? तुम्ही तुम्ही जेव्हा निवेदन सादर केलं तर यापुढे कारवाई करणार आहेत का त्यांच्यावर?
आता सिनियर पी I जे नवीन आलेले आहेत आपले, त्यांनी मला एवढं सांगितलं की ह्या प्रकरणामध्ये मी स्वतः लक्ष घालतो.
हम्म.
याच्या आधी त्यांचे जबाब घेतलेले आहेत. म्हटलं मी त्या जबाबाशी कन्व्हिन्स नाहीये. एक नागरिक म्हणून, एक संवेदनशील नागरिक म्हणून तरी मी ह्याच्याशी सहमत नाहीये. याच्यामध्ये काही ना काहीतरी दडपशाही झालेली आहे, दबाव आणलेला गेलेला असेल, पोलिसांवर पॉलिटिकल प्रेशर आणला असेल किंवा पैशाची देवाणघेवाण सुद्धा झाल्याची शक्यता नाकारता येत नाही.
हम्म. हम्म.
कारण लोकांच्या चर्चा चालू आहे की ह्या प्रकरणामध्ये मोठी तोडपाणी झाली, मग ह्याच्याशी संबंधित कोण आहे? मग ते पोलिसातले आहेत, बाहेरचे आहेत, पॉलिटिकल आहेत, सगळ्याचा तपास झाला पाहिजे. मग अशा जर घटना घडायला लागल्या आणि प्रत्येक वेळेला पॉलिटिकल किंवा पैशाच्या प्रेशरखाली जर पोलीस आरोपींना सोडून द्यायला लागले आणि बाहेरची जे देशाच्या बाहेरची कुटुंब आहेत त्यांना जर परदेशात परत पाठवलं जात असेल तर हा तर आंतरराष्ट्रीय बदनामीचा मुद्दा झाला. ऑलरेडी बदलापूर शाळेच्या प्रकरणामध्ये देशभर गाजलं, देशामध्ये चीतू झाली. आज तुम्ही नेपाळसारख्या शहरा स्टेटमध्ये जर देशामध्ये जर अशा घटना जर घडून तिथे लोक जात असतील तर आंतरराष्ट्रीय बदनामी बदलापूरची सुरू केली का मग? या माध्यमातून असा प्रश्न निर्माण होतो. तर त्याचाही तपास झाला पाहिजे की का फक्त एकच आरोपी पकडला, बाकीच्यांना तुम्ही कसं काय तुम्ही सोडू शकता? असं नाही की तो अचानक भेटला रस्त्यात, कुठे ती मुलगी कुठे अडवणी ठिकाणी भेटली आणि त्याने अचानक ते अत्याचार केला आणि सगळं कुणाला ह्याच्याबद्दल माहीत नव्हतं, असं होऊ शकत नाही. साडेपाच आठवड्याची गर्भवती जर आहे तर आणि त्यांच्यात वावरणारा माणूस जर हे करतो तर माहिती नाही असं होत नाही.
हम्म.
एवढं पण लोकांना मूर्ख समजू नये कुणी, त्या पॉलिटिशियन लोकांनी पण, बिल्डर कन्स्ट्रक्शनवाल्यांनी पण आणि पोलिसांनी पण, हे आमचं म्हणणं आहे.
आता यानंतर ही कारवाई नाही झाली तर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
एक तर आम्ही ठिय्या आंदोलनाचं पत्र दिले, त्यांनी जर त्याला आम्हाला परमिशन नाही दिली तर आम्ही हायकोर्टमध्ये मूव्ह करू, हायकोर्टातून आदेश काढू की तुम्ही या प्रकरणात संबंधितावर गुन्हे नोंद करा.
पोलिसांना साधारण किती वेळ दिला आता तुम्ही?
मी दहा दिवस दिलाय, दहा दिवसाच्या आत त्यांच्यावरती गुन्हे नोंद करा, नाहीतर दहा दिवसानंतर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे. पोलीस बोलले तसं काय तुम्हाला आंदोलन करायची वेळ येऊ देणार नाही, मी स्वतः त्याच्यामध्ये लक्ष घालतो. आणि बालवरकर साहेब थोडंसं संवेदनशील वाटतात, काहीतरी करतील असं मला स्वतःला व्यक्तिगत वाटतं. बाकी लोकांना काय वाटतं याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण माझ्या दृष्टीने मला तर वाटतं की ठीक आहे, ते काय ना काहीतरी त्याच्यावरती प्रकरणामध्ये लक्ष घालतील.
अर्थात लवकरात लवकर त्या बिल्डरवर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आता अमित कुमार गोयलकर यांनी लावून धरली आहे. ज्या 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 अनुषंगाने शाळेवर देखील पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे, तो गुन्हा लपवण्याप्रकरणी, त्याच पार्श्वभूमीवर या बिल्डरवर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी डॉक्टर अमित कुमार गोयलकर यांची आहे. आणि त्यासाठी त्यांनी पोलिसांना आता स्मरणपत्र देखील दाखल केले, सादर केले आणि लवकरात लवकर यावर कारवाई करू असं आश्वासन देखील आता पोलिसांनी डॉक्टर अमित कुमार गोयलकर यांनी यांना दिले. आता जर हे लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर येत्या दहा दिवसात हे आंदोलन करू असा इशारा डॉक्टर अमित कुमार गोयलकर यांनी दिलाय. आता पोलीस पोलीस नेमकी कशा प्रकारे कारवाई करतात किंवा डॉक्टर अमित कुमार गोयलकर यांना आंदोलन करण्याची वेळ येते का असा प्रश्न सध्या नागरिक विचारत आहेत. आता नेमकं यावर काय भूमिका घेतात पोलीस हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन साहिल वाळसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.